हॅलो फ्रेंड्स, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर आज आहे एकादशी आणि मी सगळ्यात आधी पूजा करून घेते. पूजा करायच्या आधी हा बघा सगळा कपडा स्वच्छ करून घ्यायचा आहे. हा कपडा काढून दुसरा कपडा टाकायचा आहे. नंतर मग समया वगैरे आणि पूर्ण मंदिर पुसून ही पूजा करायची असते. म्हणजे एकादशी आणि चतुर्थीच्या दिवशीच मी मंदिर आवरून हे सगळी पूजा करते. तसं रोज रोज हे एवढं सारं मंदिर आवरणं होत नाही, म्हणून मग एकादशी, चतुर्थी असे आणि सणवाराला हे सगळं मंदिर पूर्ण आवरून घेत असते मी आणि कपडा चेंज करते. तर बघा त्यासाठी मी सगळे त्यातल्या वस्तू ज्या आहेत त्या सगळ्या बाहेर काढून घेतल्या. मूर्ती आहे ना ही पाटावर ठेवलेली असते, तर पाट उचलून घेतले घेतलेला आहे अलगद आणि नंतर मग दुसरा कपडा टाकून तोच पाट आता ठेवायचा आहे. तर मूर्तीला मी जास्त हलवत नाही, कारण की मातीची मूर्ती आहे आणि थोडासा धक्का लागला की ती तुटते, म्हणून मग मूर्ती पाटावरच राहू देते. पाटावर कपडा टाकायचा होता पण ते पण लक्ष राहिलं नाही, तर कपडा टाकल्याने गेला. आणि बघा दुसरा कपडा किती सुंदर दिसत आहे लाल रंगाचा. आधी तो होता ना गोल्डन कलरचा, तो एवढा उठून दिसत नव्हता, पण तरी मला तो पण आवडला होता आणि लाईटमध्ये थोडंसं चमकत असते, म्हणून मग तो पण राहू दिला मी. एक महिना एक महिना नाही सॉरी पंधरा दिवस होता तो कपडा आणि हा पण आता पंधरा दिवस राहणार, कारण की एकादशी आणि चतुर्थी पंधरा दिवसाच्या पंधरा दिवसा येतातच, तर दर पंधरा दिवसांनी कपडा चेंज केला जातो. आणि बघा देवघर किती सुंदर दिसते कपडा चेंज केल्यानंतर. आणि समया ह्या ज्या आहेत ना ह्या मी स्वच्छ करूनच ठेवलेल्या आहेत, तर आता त्याला पाणी लागत नाही, तर खूप छान दिसतात, बघू शकता.
गणपती महाराज की जय. सुखकर्ता दुःखहर्ता वडाफळाची जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. ब्रह्मांडी माळा विषय कंठ काळा त्रिनेत्री जाळ देव त्रिभुवनी भुवनी पाहता तुझायसी नाही चारी माळा गळा कर ठेवणी कंठी कासे पीतांबर कस्तुर ललाटी देव कळे ना काही देवा कळे ना काही शुद्ध रूपी.
आज एकादशी आहे, कपडा चेंज केला बघू शकता. आणि हा कपडा आता धुवायला टाकणार आहे. दोन तीन कपडे धुवून टाकते, खराब झाले. आणि आज मला करायचा आहे भगरीचा ढोकळा. त्यासाठी बघा भगर दह्यामध्ये भिजत घातली होती, तर सकाळपासून ही भगर दह्यामध्ये भिजत घातली होती, छान फुलली. आणि एक वाटी साबुदाणा हा पण टाकला होता. तर हे सगळं आता मिक्सरमधून काढून ढोकळा लावून देते सगळ्यात आधी, तोपर्यंत बाकी सगळे कामं होतात. आणि हे मिक्सरमधून फिरवलं की
लवकर होतं.
भगरीचा ढोकळा कसा करायचा तर ही रेसिपी मी खूपदा शेअर केलेली आहे, तरी पण आत्ता एकदा पुन्हा डिटेलमध्ये सांगते तुम्हाला. तर भगर आहे ना ही दह्यामध्ये किंवा ताकामध्ये भिजत घालायची. एक वाटी जर भगर असला तर त्याला एकच वाटी ताक लागतं आणि एकच वाटी दही लागतं. मग मी ते सगळं मिक्स करून सकाळी सात वाजता ते भिजत घातलं होतं आणि पाण्यामध्ये अर्धी वाटी साबुदाणा भिजत घालायचा. जो वाटी आपण भगर घेतली आहे ना त्याच वाटीने अर्धा वाटी साबुदाणा आपण भिजत घालायचा पाण्यामध्ये. तर पाण्यामध्ये साबुदाणा टाकायचा आणि भगर दह्यामध्ये टाकायचं. ते छानसं भिजलं की मग मिक्सरमधून फिरवून घ्यायचं. सगळ्यात आधी साबुदाणा बारीक करायचा थोडासा, कारण की साबुदाण्याचे दाणे आहेत ना हे जास्त बारीक होत नाहीत म्हणून मग, आणि हो भगरीसोबत जर बारीक केला तर अजिबातच बारीक होत नाही, म्हणून मग आधी साबुदाणा बारीक करायचा, नंतर मग भगरीचं त्यामध्ये ते सारण टाकून बारीक करायचं, म्हणजे भगर टाकून बारीक करायचं.
तर ढोकळा लावायच्या आधी ताट गरम करायचं खूप आवश्यक आहे. पाणी टाकलं आणि तेल लावून ताट ठेवलं तर हे खूप आवश्यक आहे, गरम करून घ्यावं लागतं हे सगळ्यात आधी. तर बघा मी हे सगळं पाणी टाकून छान याला उकळी येईल तोपर्यंत हे काढून घेते मिक्सरमध्ये. हे परफेक्ट झाले. यामध्येच मी साखर आणि मीठ, नंतर मग तेल हे सगळं यामध्येच टाकते.
तर बघा हे छानसं मिक्सरमधून मी फिरवून घेतलेलं आहे. तर यामध्ये एक चम्मच मीठ, एक चम्मच साखर आणि एक चम्मच सोडा, मोठा चम्मच नाही, चम्मच हे छोट्या चम्मचनीच सोडा टाकायचा, कारण की सोडा हा कमी पाहिजे. आणि बघा हे सगळं सारण तयार झालं. यामध्ये मी जिरं पण आतमध्येच टाकून दिलं होतं, कारण की छान दिसतं ते. बघा डॉट डॉट दिसत आहे जिऱ्याचे. तर आता वरतून कोथिंबीर, मिरची, हिरवी मिरची करून आपण टाकू शकतो. तर वेळेवर कोथिंबीर आणि हिरवी मिरची अजिबातच नव्हती, म्हणून मी काय केलं तर तीळ गरम केले तेलामध्ये आणि यामध्ये जाडं लाल तिखट होतं माझ्याकडे तर ते टाकलेलं आहे. आणि कोथिंबीर हिरवी मिरची जर असली ना तर एकदम टेस्टी आणि खूप छान लागतं. पण हे नव्हतं तर मी बघा काय जुगाड केलं यासाठी. दह्याची चटणी पण आपण करू शकतो उपवासाला, ती पण चालते. आणि मी बघा लाल तिखट तीळ हे घेतलेलं आहे आणि त्यासोबतच हे सगळं सर्व केलेलं आहे. आणि दह्याची चटणी मी करणार होती पण दही यामध्ये टाकलं म्हणून दही पण नव्हतं. तर बघा खूप छान असा फुललेला आहे ढोकळा आणि भगरीचा ढोकळा हा तयार झालेला आहे. तर माझ्या मुलांना पण हा ढोकळा खूप आवडतो आणि तसा पण आपण सहज जरी केला ना, म्हणजे उपवासाला न करता तसा मधात पण केला ना तरी पण खूप छान लागतो. तुम्ही करून बघा एकदा. आणि ढोकळा तयार झालेला आहे. जसा आपण रवा बेसनाचा ढोकळा बनवतो ना सेम त्याच पद्धतीने हा ढोकळा पण बनवायचा असतो. फक्त भिजत घालावं लागतं हे आधी एक तास तरी भिजलं ना तर खूप छान हा ढोकळा तयार होतो. यावर मी लाल तिखट घालून घेत आहे.
आणि उद्याला मला करायची आहे इडली, त्यासाठी मी डाळ तांदूळ भिजत घालून घेत आहे. बघू शकता दोन ग्लास भरून मी तांदूळ घेतले आणि एक वाटी भरून मी मोठ्या वाटीने उडदाचा सोल घेतलेला आहे. त्यामध्ये दोन आपण पोहे खायचा जो चम्मच असतो ना ते दोन चम्मच साबुदाणा घालायचा. नंतर मग अर्धा चम्मच मेथीदाणा घालायचा, जो जाळावाला मेथीदाणा असतो ना तो घालायचा. इतकी छान रवेदार इडली तयार होते. आणि हे सगळं मी रात्रभरासाठी आता भिजत घालून ठेवणार आहे. सकाळी मग हे मिक्सरमधून छानसं काढायचं आणि दिवसभर हे उन्हामध्ये ठेवायचं सारण. नंतर संध्याकाळी सॉफ्ट इडली तयार होते. आणि मुलांना इडली म्हटले खूप आवडते. तीन दिवस दोन दिवस लगातार जरी दिल्या ना तरी खूप आवडते. माझ्या मुलांना तर खूपच आवडते, म्हणून मी हे जरा जास्तच क्वांटिटीमध्ये टाकत असते. बघू शकता मोठ्या भांड्यामध्ये मी हे सगळं भिजत घालून ठेवलेलं आहे. आता हे रात्रभरासाठी असंच ठेवते, सकाळी हे मिक्सरमधून काढते.
चला तर फ्रेंड्स, आत्ताच मी डाळ तांदूळ भिजत घातले, कारण की उद्या सकाळी करायचे आहे इडल्या. तर डाळ तांदूळ आत्ताच भिजत घातले आणि रात्रीचे साडे दहा वाजलेले आहे. चलो आजचा ब्लॉग पण इथे संपवते. I hope तुम्हाला हा पण छोटासा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटू नंतरच्या न्यू ब्लॉगमध्ये. बाय.